सर्वप्रथम जय भवानी, जय शिवराय. एक मराठा, हा आवाज या मराठ्यांचा आहे. मराठ्यांचा इतिहास बघितला, आमच्या इतिहासामध्ये महिला सगळ्यात पुढे राहिलेल्या आहेत. आज ही बाई जी हिंदुत्ववादी स्वतःला घोषित करते, एक तर पहिली गोष्ट ही हिंदुत्ववादी नाही आहे. कालीचरण महाराजांनी जेव्हा जरांगे पाटलांबरोबर त्यांचे वाद झाले होते तेव्हा ही पाटलांविषयी बोलली होती, त्यामुळे त्यांनी तिला हिंदुत्वाची तोफ असं बोललं. ह्या बाईचा एक पॅटर्न आहे सर, तुम्ही लक्षात घ्या. हिंदुत्ववादी पुरोगामी यांच्याविरुद्ध काही झालं तर ही हिंदुत्ववाद्यांची बाजू घेऊन व्हिडिओ बनवती, त्यामुळे काय होतं, तिला प्रसिद्धी भेटती, लोकांना वाटतं अरे मोठ्या लोकं पण हिला काही बोलत नाही. मग ही काय करती, बिल्डर लॉबी झाली, हॉटेल लॉबी झाली, ह्यांना अर्ज करती. हिचं जे इन्कम सोर्स आहे ना, लोकं म्हणतात ती मेंटली रिटायर आहे, मेंटली रिटायर्ड वगैरे नाही आहे, खूप स्मार्ट आहे, पैसे कमवण्याचा तिने हा धंदा सुरू केलेला आहे. आमचं म्हणणं काय आहे, बाई आमच्या मराठ्याच्या बायका आहेत ना, तुला तुकडे तुकडे करून सोडून देऊ, फक्त आम्ही न्यायपालिकेला आव्हान करतो की तिला अटक करा. जोपर्यंत तुम्ही अटक नाही ना करत इथनं आम्ही जाणार नाही आहे. पहिली गोष्ट, ती मराठी महिलांवरती नेहमी बोलत असती. जो तिचा सध्या व्हिडिओ चर्चेमध्ये आहे त्याच्यात काय खालच्या पातळीत त्या बाईनी बोललेलं आहे, म्हणजे मराठ्यांच्या बायका त्याच्यासाठी आहे का? परत ती त्या व्हिडिओमध्ये काय म्हणती, परत माझ्याकडे येऊ नका ताई, हिनी काय ह्यांनी काय केलं, मी काय करू. अरे तू आहे कोण, तू आहे कोण? आज मराठ्यांच्या जीवावर तू मोठी झालेली आहे, मराठ्यांचे व्हिडिओ बनवून तुला एवढी पब्लिसिटी मिळालेली आहे, त्याच्यात तू सांगते की मराठ्यांच्या बायका अशा तशा. तू समोर तर ये, तू आज सकाळी पोस्ट टाकली ना, मी घाबरत नाही, तू ये ना इथं, अरेस्ट करा. आणि माझी MIDC Bhosari police स्टेशनला एक विनंती आहे, साहेब तुम्ही कलमं अशी लावा जी योग्य आहेत, उगाच छातून मातूर कलमं लावून तिला सोडू नका, आम्ही तोपर्यंत हलणार नाहीये. लाख मराठा.
खरं तर आपण बघतोय सध्या आता मराठ्यांचाच विषय नाही आहे, जरांगे पाटलांच्या संदर्भातच नाही आहे, अनेक असे जे काही नेते आहेत किंवा
वीरेन भैया पवार झाले. आज सगळ्यांना माहिती आहे, ॲडव्होकेट वीरेन भैया पवार, शशिकांत पवारांचे सुपुत्र, माझे मानलेले मोठे बंधू, 6 महिन्यापूर्वी त्या बाईने किती एकदम खालच्या पातळीचा व्हिडिओ टाकला होता. ही फक्त आता काय करते, लोकं पकडती. पहिली तिने सहानुभूती समाजाची काय मिळवली की मराठी लोकं तिच्या लहान मुलींना वाईट शिव्या देतात. हे कधी झालंय का आपल्याकडनं? कधीच झालेलं नाहीये. पण तिने तसं सांगितलं, लोकांची सिंपती गेन केली. तुम्ही तिचा पॅटर्न लक्षात घ्या, सिंपती गेन केली. आता थोरात साहेबांविषयी बोलली. हे बघा संग्राम बाप्पू ते सुद्धा काय म्हटले, मी स्वतः हिंदुत्ववादी आहे, माझ्या गळ्यात पण कवड्यांची माळ आहे, मी पण म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी आहे. पण हिंदुत्ववादी असं शिकवलंय का एखाद्याची आई बहीण काढा? हिंदू आहे मी पण, मी पण कट्टर मराठा आहे ना, मारणे पवार नाव लावते. कुठली महिला हिंदुत्ववादी अरे तुरे करती, वयानी मोठ्या लोकांना करती. हिला वाटतं आपण असं केलं की आपण फेमस होणार, पण या मराठा रणरागिणी आहेत ना इथं, तू येऊन तर दाखव.